पुण्यात जे उगतं ते सगळीकडे खपतं, मात्र दादांच्या होम पिचवर आपण प्रयत्नच करतोय, रुपाली चाकणकरांनी व्यक्त केली खंत. सुनेत्रा पवार यांच्याही नाराजीचा सूर. सोशल मीडिया आता मोठ्या प्रमाणावर आपली भूमिका बजावते, मात्र मी आपल्या अनेकांचे सोशल मीडियावर अकाउंट बघते तेव्हा त्यांनी आपल्या पक्षाच्या पेजला फॉलो फॉलोच केलेलं नसतं, हे अतिशय खेदजनक आहे, अशी खंत राष्ट्रवादी ajitpawar गटाच्या खासदार सुनेत्रा पवार यांनी व्यक्त केली आहे. राष्ट्रवादी महिला काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी आढावा बैठकीचे पुण्यात आयोजन करण्यात आले आणि यावेळी त्या बोलत होत्या. मात्र या बैठकीला संमिश्र प्रतिसाद मिळाल्याने आणि पुणे होम पिच असताना भरघोस प्रतिसाद न मिळाल्याने काहीसा नाराजीचा सूर या बैठकीत उमटल्याचं बघायला मिळतंय. दरम्यान या आढावा बैठकीत दोन जिल्हा पदाधिकारी उपस्थित न राहिल्याने राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली चाकणकरांनी उघड नाराजी बोलून दाखवली. पुण्यात जे उगतं ते सगळीकडे खपतं, मात्र दादांच्या होम पिच म्हणून पुणे ओळखलं जातं, तिथे आपण अजूनही प्रयत्नच करतोय, असं वक्तव्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांनी केलंय. निरोप सगळ्यांना देऊनही अनेकजण उपस्थित नसल्याची खंत त्यांनी बोलून दाखवली. आम्ही यासाठी सांगतोय कारण सुनेत्रा वहिनी हे सर्व पाहत असल्याचं चाकणकर म्हणाले आहेत. तर यातून दादांच्या पुण्यातील राष्ट्रवादी महिला पदाधिकाऱ्यांमधील वाद यातून प्रामुख्याने दिसून आलेला आहे.
महिला सुरक्षा, शिक्षण याबाबत आपले सरकार म्हणजे जे आधी त्यांनी सांगितलं की ज्या योजना आहेत त्या जास्तीत जास्त जाणून घेऊन त्या प्रशिक्षणही ठेवणार आहेत. त्याच्यामुळे त्या प्रशिक्षणामध्ये ज्या काही गोष्टी आपल्याला समजतील त्या जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रचार केला पाहिजे आणि व्हॉट्सअप ग्रुप्स, व्हिडिओ मेसेज या प्रभावी प्रचार साधनांचा उपयोग आतापासून सुरू करा. प्रत्येक घरामध्ये राष्ट्रवादीची रागरा राग रणरागिणी पोचली पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Pune.